Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sweating. Sweatingचा मराठीत अर्थ घाम येणे, घाम फुटणे, घामाघूम होणे, कष्ट करणे, घाम गाळणे, चिंतातूर होणे, खूप काम करायला लावणे होत आहे. Sweatingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was sweating from the intense heat. दुसरा वाक्य आहे, I was sweating a lot despite the air conditioning. तिसरा वाक्य आहे, Are you still sweating over that report? चौथा वाक्य आहे, She was sweating as she reached the top of the hill. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.